संध्याकाळचं चुलीवरचं जेवण, अतिशय छान पद्धतीचं गार थंडगार वातावरण. नुकताच बारीक पाऊस पडून गेला, रिमझिम रिमझिम. गावची घरं अशा पद्धतीने. गाड्या लावलेल्या आहेत.
दिसते पण अंधारात निघाले.
हो, गाड्या लावल्या आहेत अशा पद्धतीने. आंब्याचं झाड.
ते बारदाना उन्हासाठी लावलेला आहे.
हां
ऊन पडत ना सकाळची इथं.
हां, तिथे ऊन पडतं ना वरती.
ते
मे महिन्याचा उन्हाळा. दुपारी पण तुम्ही इथे चुलीवरतीच करता का भाकरी?
हा, सकाळची 10-11 वाजता.
हे ऊन लागू नये म्हणून ना?
हा, ते ऊन नाही लागून.
छान. जर्शी गाई आहेत का इकडे?
हा, जशी काय आहे.
शेणाने सारवून घेतलंय सगळं खाली, त्यामुळे जरा थंडावा वाटतो. टाकळी मिया गाव.
हा, ते म्हणतात
तुळस पण खूप सुंदर आली आहे.
हा, थोडंसं सुंदर आहे.
तुळशी वृंदावनला तुम्ही सफेद कलर दिलाय ना?
हा, कलर दिला ना.
हो, छान आहे. इथे पण तुळस आली आहे.
हा, इथं आहे.
इथे पण छान आली आहे आता.
हे म्हणजे आमचे दोन घर आहेत ना, ते तुळशी घर आणि.
अच्छा, ओके. छान वाटलं तुम्हा सर्वांना भेटून गोरेताई.